आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
नमस्कार. भाद्रपद महिन्यात शुद्ध चतुर्थीला आपण दरवर्षी पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना आणि पूजन करत असतो. त्याप्रमाणे यावर्षी सत्तावीस ऑगस्टला बुधवारी आपण पार्थिव गणेश पूजन करणार आहोत. हे पूजन पहाटे चार पन्नास ते दुपारी एक त्रेपन्नपर्यंत आपल्या सोयीने कोणत्याही वेळी आपण करू शकता. त्यासाठी विशिष्ट मुहूर्ताची आवश्यकता नाही किंवा विष्टीकरण, भद्रा, इतर कुयोग, राहुकाल हे तिथं कोणताही त्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. नेहमीप्रमाणे आपण जितके दिवस आपले उत्सवाचे आहेत तितके दिवस आपण दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस गौरीबरोबर अनंत चतुर्दशीपर्यंत जितके दिवस उत्सवाचे आहेत तितके दिवस आपण रोज सकाळ संध्याकाळ आपल्या बाप्पाची पूजा आणि आरती ही आपण घरात करून आपल्या संपूर्ण घरातलं वातावरण हे आनंदमयी असं आपण करावं. त्याला जोडून येणारा म्हणजे गौरीचा उत्सव. तर तोही यावर्षी आपल्याला एकतीस तारखेला गौरी येत आहेत. अनुराधा नक्षत्रावर त्यांचं आवाहन करायचं असल्यामुळे संध्याकाळी पाच सत्तावीसपर्यंत आपण ते आवाहन करू शकतो. एक तारखेला ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचं पूजन आहे, तर ते पूजन आपण त्या दिवशी करायचं आहे. आणि दोन तारखेला मूळ नक्षत्रावर विसर्जन असल्यामुळे सूर्योदयापासून रात्री नऊ एक्कावन्नपर्यंत आपण आपल्या सोयीने त्या गौरींचं विसर्जन करायचं आहे. अशा प्रकारे हा गौरी आणि गणपतीचा उत्सव दरवर्षीप्रमाणे आपण आनंदात साजरा करून आपण या सगळ्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं. गणपती बाप्पा मोरया.